महाराष्ट्राचे लाडके श्री डि. एल. मोहिते सरांचा अंमळनेर तालुक्यात संवाद दौरा. अंमळनेर तालुक्यातील पिंपळे खुर्द येथील धरतीमाता महिला शेतकरी गट आणि खोकरपाट येथील शंभू महिला शेतकरी गटाच्या बरोबर अतिशय आनंदी वातावरणात मोहिते सरांचा दौरा पार पडला. ज्यांना फक्त आपण शेती शाळेमध्ये बघत होतो, ते मोहिते सर आपल्या गावात येणार, आपल्याला भेटणार या उत्सुकतेने अतिशय सुंदर नियोजन करत दोन्ही गावात वाजत गाजत आणि फुलांच्या वर्षावात स्वागत झाले. पिंपळे खुर्द येथे शेतकऱ्यांची फोर व्हीलर अर्थात बैलगाडी कापूस, मका या आपल्या पिकांनी शेतकऱ्यांनी सजवली. महिलांनीच दर्जेदार सूत्रसंचालन, प्रास्ताविक, मनोगत, चारोळ्या तसेच लहान मुलांनी स्वागत गीत, स्वागत नृत्य करून आणखीनच उत्साह वाढवला. सरांनी आपण आपल्या शेतात पिके घेतो, परंतु ते शास्त्रीय पद्धतीने केल्याचा फायदा होऊ काय फायदा होतो हे अनुभूती गटांना दिली. सरांनी यावेळी आपण पिकं तर घेतोच, परंतु ते पिकं जर आपण शास्त्रीय पद्धतीने घेतले तर त्याचा कसा फायदा होतो याबद्दल माहिती दिलीच. त्याचबरोबर गावातील इतर मंडळींना सुद्धा आपण सुद्धा जर SOPचा वापर केला असता तर आपल्या देखील उत्पादनात वाढ झाली असती, याची जाणीव देखील संवादाच्या माध्यमातून नेहमीसारखीच हसत खेळत करून दिली. उपस्थित शेतकऱ्यांनी मनमोकळे प्रश्न विचारले आणि सरांनी देखील अतिशय सुंदर पद्धतीने उत्तरं दिली आहेत. तालुक्यातील वेगवेगळ्या गावाच्या गटातील शेतकरी देखील मोहिते सरांना आपुलकीने भेटायला आले होते. अतिशय उत्साहपूर्वक वातावरणात दोन्ही गावात सरांचा संवाद दौरा पार पडला. यावेळी विभागीय समन्वयक गुणवंत पाटील सर उपस्थित होते. आजच्या बातम्या तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत रहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कप.